नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. मित्र हो, नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता व्यक्त होत असतानाच पंढरपूरच्या राजकारणामध्ये मात्र अनेक घडामोडी, अनेक बैठकांचं सत्र सुरू असल्याचं आपण पाहतोय आणि तशी चर्चा देखील पंढरपूरच्या राजकारणामध्ये होताना दिसते. मात्र पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची कुठं झालेली बैठक, कुठे होत असलेल्या आघाड्या याच्या बाबतीत चर्चा होताना मात्र दिसत नाही. ते नेमकं काय असू शकेल अशी उत्सुकता पंढरपूर शहरातील जनतेला लागली आहे. मागील काही दिवस झालं माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूरच्या रेस्ट हाऊसवर अनेक बैठका घेतल्या आणि या बैठकीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील घेतल्या आणि त्यासोबतच आघाडी करण्यासाठी विरोधकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केल्याचं दिसून येतंय. त्यामुळे पंढरपुरातील परिचारक गटाला विरोध करणारे मातब्बर नेते हे सगळेजण रेस्ट हाऊसवर एकत्रित होऊन सल्ला मसलत करत केलं आहे. त्याचबरोबर याच बैठकीला जे पंढरपूरच्या जनतेच्या गळ्यातील ताईत समजले जाणारे आणि पंढरपूरच्या राजकारणातला महत्त्वाचा मुद्दा असणारे भगीरथ भालके या बैठकीत उपस्थित नव्हते आणि या बैठकीसोबतच त्यांची आघाडी करण्याची मानसिकता देखील नसल्याचं बोललं जात आहे. मात्र दुसरी बाजू आपण पाहिली तर भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांची मागील चाळीस वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेवर अविरत सत्ता आहे. मात्र यावेळी ही सत्ता उलथावून लावण्यासाठी आमदार अभिजित पाटील मोठ्या ताकदीनं प्रयत्न करतायत. यासाठी मात्र यश येताना अजून तरी दिसत नाही, कारण भगीरथ भालकेंचा गट आणि अभिजित पाटीलचा गट एकत्रित झाला तरच ही ताकद लागू शकते. मात्र परिचारकांच्या पडद्यामागच्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी फक्त आघाड्या करण्यासाठीच नाही तर ह्या बिघाड्या करण्यात देखील त्यांचं कटकारस्थान सुरू असल्याचं आपण पाहतोय. मित्रो, मात्र याच राजकारणामध्ये आणि पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये जो महत्त्वाचा रोल यायला पाहिजे होता तो रोल आमदार समाधान आवताडेंकडून येताना अजून तरी दिसलेला नाही. त्यामुळं यांची भूमिका काय आहे, यांची भूमिका काय असू शकते आणि नेमकं काय घडणार आहे याची चर्चा आता सध्या कट्ट्या फळ्यावरून चर्चा होताना आपण पाहतोय. मित्रो, मागील काही दिवसांचा कालावधी आपण पाहिला तर माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे लोकप्रतिनिधी आमदार समाधानदादा आवताडे यांचा सलोखा वाढल्याचं आपण पाहतोय. त्यामुळं हे दोघं एकत्रित येणार का, हे दोघांच्या आघाडी होणार का, अशी देखील चर्चा सुरू आहे. कारण आमदार अभिजित पाटील आपण पाहिलं तर हे राष्ट्रवादीचे आहेत, तर आमदार समाधान आवताडे भाजपचे आहेत. त्यामुळे विरोधकांचे दोन्ही टोक वेगवेगळे जरी असले तरी वैचारिकता एक असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे हे दोन गट एकत्रित येऊन आघाडी बनणार का, का समाधान आवताडेला घेऊन आघाडी बनणार? खरं पाहिलं तर समाधान आवताडे, भगीरथ भालके आणि अभिजित पाटील हा त्रिकोण हा पूर्ण वेगळा आहे. कारण भगीरथ भालके हे आमदार समाधान आवताडेचे कट्टर विरोधक मानले जातात. मात्र या आघाडीमध्ये जर आमदार समाधान आवताडे अभिजित पाटलांसोबत आघाडी केली तर भगीरथ भालके ऑटोमॅटिकच या आघाडी आघाडीच्या जवळीकतेमध्ये येणार नाहीत. त्यांची स्वतंत्र निवड निवडणूक ही लढवली जाऊ शकते. मात्र या घटनेसोबतच जर समाधान आवताडे आणि अभिजित पाटील एकत्रित होण्याची चिन्ह दिसू लागली तर भालके आणि परिचारक हे देखील एकत्रित भविष्यात येऊ शकतात असं देखील बोललं जातंय. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात, पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आमदार समाधानदादा आवताडे यांची भूमिका देखील आता महत्त्वाची मानली जाऊ लागली आहे.